नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुका कामकाजासाठी नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांना अतिकालिक भत्ता अदा करण्यासंदर्भात राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 1 जुलै 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. महाराष्ट्र राज्यात दिनांक 19 व 26 एप्रिल 2024 व दिनांक 7, 13 व 20 मे 2024 अशा 5 टप्प्यात लोकसभा सार्वत्रिक निवडणुका 2024 घेण्यात आली आहे. दिनांक 16 मार्च 2024 रोजी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केल्यापासून ते दिनांक 6 जून 2024 ह्या निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंतच्या कालावधीमध्ये लोकसभा सार्वत्रिक निवडणुका संबंधीचे काम ठराविक मुदतीत पार पाडण्यासाठी मंत्रालयीन, विभागीय तसेच जिल्हा व तालुका पातळीवर निवडणूक शाखामध्ये काम करणाऱ्या वर्गाला सुट्टीच्या दिवसासह प्रत्येक दिवशी जादा काम करावे लागले. त्याकरिता सामान्य प्रशासन विभाग तसेच विभागीय आयुक्तालयांची कार्यालये तसेच सर्व जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी यांचे कार्यालये तसेच तहसील कार्यालये यामध्ये निवडणुकीचे काम करणाऱ्या अराजपत्रित कर्मचारी वर्गाला तसेच मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयात व जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालयात इतर विभागातून तसेच जिल्हा हस्तांतरितून निवडणुकीच्या कामासाठी घेतलेल्या अतिरिक्त अराजपत्रित कर्मचारी वर्गाला निम्ननिर्देशित शर्तींच्या अधीन राहून खालील प्रमाणकानुसार अतिकालिक भत्ता देण्यास मंजुरी देण्यात येत आहे. यामध्ये अतिकालिक भत्त्याचा दर कोणत्याही कामाच्या दिवशी केलेल्या जादा कामाच्या प्रत्येक पूर्ण तासाला, यामध्ये अर्धा तास किंवा अर्धा तासापेक्षा जास्त काम केल्यास तो पूर्ण तास धरण्यात येईल, अशा प्रत्येक तासाच्या मूळ वेतनाच्या प्रमाणात देय असणार आहे. यामध्ये अतिकालिक भत्ता माहे एप्रिल 2024च्या अनुज्ञेय मूळ वेतनच्या प्रमाणात तासाच्या दराने दिला जाणार आहे. तसेच दैनंदिन वेतनाचा दर काढताना त्यामध्ये इतर कुठल्याही भत्त्याचा समावेश होणार नाही. तसेच सर्वसाधारण कार्यालयीन वेळापेक्षा जास्त काम केलेल्या कामासाठी अतिकालिक भत्ता अनुज्ञेय असणार आहे आणि तो फक्त दिनांक 16 मार्च 2024 ते दिनांक 6 जून 2024 या कालावधीसाठी देय असणार आहे. त्याचबरोबर उपरोक्त कालावधीतील सुट्टीच्या दिवशी केलेल्या निवडणुकीसंबंधीचे कोणत्याही कामासाठी अतिकालिक भत्ता दिला जाणार आहे.
अतिकालिक भत्त्याची कमाल मर्यादा त्यांच्या माहे एप्रिल 2024च्या देय होणाऱ्या मूळ वेतनाएवढी असणार आहे. त्यामध्ये इतर कुठल्याही भत्त्याचा समावेश होणार नाही. तसेच सदर अतिकालिक भत्ता एका अराजपत्रित कर्मचाऱ्याला एकदाच देय होणार आहे. या संदर्भातील हा सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 1 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे. त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.